नमस्कार मंडळी, तुमच्यापैकी किती जणांना सुंदर पैठणी साडी घ्यायची आहे पण मार्केटमधील किमती बघून निराशा येते? मनात असूनही बजेटमुळे आवडती पैठणी साडी घेता येत नाही, असं होतं ना? म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पाच अप्रतिम पैठणी साड्या, ज्यांच्या किमती ऐकून तुम्ही नक्कीच आनंदाने खरेदी कराल. विश्वास बसत नाहीये? तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली साडी मंडळी, ही आहे मनमोहक जांभळ्या रंगामध्ये येणारी सॉफ्ट सिल्क पैठणी साडी, जी पारंपरिक आणि आधुनिक फॅशनचा एक सुंदर संगम आहे. श्रीमंती आणि रॉयल लुक देणारा हा जांभळा रंग कोणत्याही खास प्रसंगासाठी अगदी परफेक्ट आहे. आणि हो, ही साडी मऊ आणि आरामदायक असल्यामुळे तुम्ही तिला दिवसभर अगदी आरामात नेसू शकता. लग्नात, मुंजीमध्ये किंवा कोणत्याही सणाच्या दिवशी तुम्हाला एक खास आणि रॉयल लुक हवा असेल तर ही साडी तुमच्यासाठीच आहे. आणि आता ऐका खास ऑफर. या सुंदर साडीची मूळ किंमत आहे सहा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, पण सध्या तुम्हाला मिळते तब्बल सत्तर टक्के डिस्काउंटमध्ये. म्हणजेच ही रॉयल पैठणी साडी आता फक्त एक हजार नऊशे सोळा रुपयांमध्ये तुमची होऊ शकते. दुसरी साडी मंडळी, एकदम मॉडर्न आणि फ्रेश अशा लाईम ग्रीन आणि टील ब्ल्यू रंगाचं कॉम्बिनेशन असलेल्या या साडीवर आहे आकर्षक बुटी डिझाईन आणि पदरावर सुंदर जरी वर्क. हे कॉम्बिनेशन इतकं फ्रेश आहे की बघताच क्षणी ती तुमच्या नजरेत भरेल. या साडीचं फॅब्रिक एकदम हलकं असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही तिला अगदी आरामात नेसू शकता. कोणत्याही समारंभात उठून दिसायचं असेल तर ही साडी तुमच्या लुकमध्ये नक्कीच एक खास रंग भरेल. आणि या साडीवर तुम्हाला मिळतोय महाबंपर डिस्काउंट. याची मूळ किंमत आहे अकरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये, पण आता तब्बल ब्याऐंशी टक्के डिस्काउंट नंतर ही तुम्हाला मिळेल फक्त दोन हजार एकशे एकोणसाठ रुपयांमध्ये. तिसरी साडी मंडळी, ही आहे आपल्या सगळ्यांची आवडती गुलाबी रंगाची क्लासिक पैठणी. या साडीवर आहेत सुंदर मोर आणि फुलांची डिझाईन. या साडीच्या पदरावर आहे आकर्षक जरी वर्क आणि सोबत आहेत सुंदर सोनसळी काठ. ही साडी पारंपरिक लुकसाठी एकदम परफेक्ट आहे. गुलाबी रंग आणि त्यावरची मोर फुलांची डिझाईन या साडीला एक खास पारंपरिक स्पर्श देतात. लग्न, रिसेप्शन किंवा कोणत्याही पूजेसाठी ही साडी अगदी योग्य निवड आहे. आणि तुमच्यासाठी खास ऑफर, या सुंदर पारंपरिक पैठणीची किंमत आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये, पण आता ती तुम्हाला मिळते फक्त एक हजार आठशे नव्याण्णव रुपयांमध्ये. चौथी साडी मंडळी, आता बघूया एक गहरा जांभळा रंग आणि उच्च दर्जाचं सॉफ्ट सिल्क फॅब्रिक. ही साडी तुम्हाला देईल एकदम एलिगंट आणि शालीन लुक. या साडीवर आहे पारंपरिक बुटी डिझाईन आणि पदरावर आहे सुंदर जरी वर्क. आणि खास गोष्ट म्हणजे ही डिझाईन आता आठ विविध रंगामध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला जो रंग आवडेल तो तुम्ही निवडू शकता. कोणत्याही सण समारंभात सगळ्यांच्या नजरा तुमच्यावर खिळवून ठेवायची असेल तर ही साडी तुमच्यासाठीच आहे. आणि आता या प्रीमियम साडीची किंमत ऐका. मूळ किंमत आहे तीन हजार आठशे बेचाळीस रुपये आणि आता ती तुम्हाला मिळते फक्त नऊशे अठ्ठ्याण्णव रुपयांमध्ये. पाचवी साडी मंडळी, आणि आता शेवटची पण तितकीच खास साडी. हा रंग आहे एकदम चटपटीत पोपटी. ही साडी तुम्हाला देईल एकदम आकर्षक आणि शाही लुक. या साडीच्या पदरावर आहे रंगीत जरी वर्क, ज्यामुळे या साडीला मिळतो एक खास वैभवशाली स्पर्श. आणि या साडीचं फॅब्रिक इतकं हलकं आहे की ती नेसायला अगदी सोपी आहे. घरातल्या कोणत्याही समारंभासाठी, सणासाठी किंवा पारंपरिक कार्यक्रमासाठी ही साडी एकदम परफेक्ट आहे. आणि या रॉयल लुकमध्ये मिळवा खास डिस्काउंट. या साडीची मूळ किंमत आहे चार हजार तीनशे नव्याण्णव रुपये आणि आता ती तुम्हाला मिळते फक्त दोन हजार एकशे नव्याण्णव रुपयांमध्ये. मंडळी, या पाच पैठणी साड्यांमधील तुम्हाला यातली कोणती डिझाईन सर्वात जास्त आवडली, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, तुमच्या आवडत्या साडीला आजच ऑर्डर करण्यासाठी खाली दिलेल्या व्ह्यू प्रोडक्ट बटनावर क्लिक करा. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन साडी कलेक्शन, धमाकेदार डील्स आणि फॅशन टिप्स पाहण्यासाठी Urbanic Starला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.